sadhi manas या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत प्रेक्षकांनो, खूपच छान आणि इंटरेस्टिंग असा झालेला असतो. ज्या पद्धतीने इथे आता रियाने मीराच्या हातावर काही पैसे म्हणजेच 2000 रुपये ठेवलेले असतात, त्यामुळे इथे निरूपाने मीराचा अपमान केलेला असतो आणि निरूपाने मीराचा अपमान केल्यानंतर आता इकडे मात्र जो सत्या आहे तो मात्र इकडे खूप चिडलेला असतो. सत्या एवढा चिडलेला असतो की काही विचारू नका. तो म्हणत असतो की आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुम्ही इथे घरामध्ये आरामात आणि सुखात कशामुळे आहात ही गोष्ट तुमच्या लक्षात येते का? आज तुम्ही सगळे ह्या तिघीजणीसुद्धा बाहेर घराच्या जाऊन काम करतायत, त्याचबरोबर ह्या दोघी आणि निरूपा इथे घरामध्ये ऐतं बसून खाते ते फक्त आणि फक्त इथे माझ्या बायकोमुळे, आणि तुम्ही तिलाच इथे अशी हे पैसे देऊन तिची किंमत काढताय का? आणि हा तिचा नवरा आहे ना, तुमच्या पैशाची तिला काहीच गरज नाही आहे. त्यावर आता इकडे रिया म्हणत असते, सत्यादा प्लीज तुम्ही काहीतरी चुकीचा अर्थ काढताय. त्यावरच आता रिया म्हणत असतो, ए चल अजिबातच शांत बसायचं, समजलं? एक शब्दसुद्धा तू बोलायचा नाही आहेस रिया. सत्याने असं बोलल्यानंतर आता इकडे रिया शांत झालेली असते आणि तेव्हा सत्या म्हणत असतो, तुमची हिंमत कशी झाली, तुमची हिंमत कशी झाली माझ्या बायकोला ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलण्याची आणि इथे ह्या सगळ्या गोष्टी तिच्या बाबतीत या पद्धतीने करण्याची, तुम्ही समजता कोण स्वतःला वगैरे वगैरे असं इथे सत्या बोलत असतो. त्यामुळे तुमची ती नोकर नाही आहे, मोलकरीण नाही आहे, समजलं तुम्हाला? आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तीसुद्धा व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे आणि ती म्हणजेच की आता एक गोष्ट ध्यानात ठेवा, माझी बायकोसुद्धा आता येणाऱ्या पुढील काही दिवसात इथे बाहेर जाऊन काम करणार आहे, तीसुद्धा पैसे कमवणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे आणि काय नाही हे तुमचं तुम्ही ठरवा असं सत्या इथे बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे सत्याने बोलल्यानंतर इकडे मात्र मीरा म्हणत असते, खरं सांगू का, हे बघा कुठलं काम छोटं किंवा कुठलं काम मोठं अजिबातच नसतं आणि त्याचबरोबर इथे मी हे सगळं काही करत आहे तर ते सगळं मी कशासाठी आणि कोणासाठी करत आहे तर हे फक्त आणि फक्त इथे हे मी तुमच्यासाठी, ही माझी माणसं आहेत आणि त्यामुळे मी हे सगळं काही इथे करत आहे असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर तुम्ही जर मला त्या गोष्टीचा इथे मोबदला द्यायला लागला तर हे मला अजिबातच मान्य नसणार आहे असं इथे ती बोलते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता तिला रडायला येत असतं. तर इकडे मात्र सत्या जो आहे तो आता इकडे मीराकडे पाहत असतो आणि मनातच बोलत असतो, काही जरी झालं ना तर धूमकेतू एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेव आणि ती म्हणजेच की मी लवकरच आता तुझ्याकरिता इथे फुलाचं दुकान उघडणार आहे आणि तुला तुझं हक्काचं काम इथे मी देणार आहे, मग तेव्हा बघूयात असं तो इथे बोलल्यानंतर आता मात्र इकडे जी काही ही लोकं आहेत त्यांना तर खूप मोठा धक्का बसतो की मीरा आता इथे घरातून बाहेर जाऊन कामं करणार आहे आणि मीरा घरातून बाहेर जाऊन कामं केल्यानंतर आता ह्या सगळ्या लोकांची अवस्था कशी होती, त्याचबरोबर ही जी सगळी लोकं आहेत ती काय करतेत आणि काय नाही हे मात्र त्यांना खूपच टेन्शन आलेलं असतं. आता इकडे जे सुधाकर आहेत ते सुद्धा म्हणत असतात तुम्ही खूप जास्त चुकीचा वागलेला आहेत आणि त्याचबरोबर इथे ती मुलगी ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे करत आहे हे इथे तुम्हाला समजायला हवं. त्याचबरोबर इथे तुम्ही तिच्याबरोबर खूप चुकीचा वागलेला आहात. तुम्हाला काय गरज होती तिच्या इथे कामाचा मोबदला तिला देण्याची? आणि तुम्ही एवढे कमवत आहात की तुम्ही तिला इथे घरात काम केलेल्या सगळ्या गोष्टी आणि सगळं काही इथे देता, असं इथे सुधाकर बोलत असतात. आणि त्याचबरोबर निरुपा मला तुझ्याकडून तर ही अपेक्षा नव्हती, तू तर खरंच काही बोलूच नकोस असं आता इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र आता इकडे सुधाकर राव खूप चिडलेले असतात. ते म्हणत असतात, त्या पोरीनं किती आणि काय काय सहन करून घ्यायचं हे तर मला अजिबातच समजत नाही आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता तुम्ही हे सगळं अशा पद्धतीने करत आहात की काही विचारायची सोयच नाही. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की प्रत्येक वेळी तुम्ही हे सगळं तिला का बोलता आणि प्रत्येक वेळी इथे ती तुमचं ऐकून घेते म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी इथे तुम्ही बोलत आहात का, असं सुद्धा आता इकडे मीराच्या बाबतीत हे सगळेजण बोलत असतात. खरं पाहायला गेलं तर प्रेक्षकांनो, आता इकडे मात्र जी निरुपा आहे, निरुपा म्हणत असते, अगं हिची किंमत तरी आहे का, आता ही बाहेर जाऊन काय काम करणार आहे. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हिला कोण काम देणार आहे, मला हीच गोष्ट इथे समजत नाही वगैरे. आणि त्याचबरोबर हिची एवढी लायकी आहे का, असं सुद्धा इथे निरुपा बोललेली असते. आता निरुपा ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र लगेचच आता इकडे दुसऱ्या बाजूला जे सुधाकर आहे ते म्हणत असतात, तू काळजी करू नकोस पोरी, सगळं काही बरोबर होईल आणि तुझा हा सत्य आहे ना. त्यावर मीरा म्हणत असते, बाबा नका काळजी करू. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कुठलंच काम छोटं आणि मोठं नसतं आणि त्यामुळे मी ते काम करायला तयार आहे, कारण त्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे माझा नवरा माझ्या कायम सोबत असणार आहे, असं मीरा इथे बोलते. आता मीराने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र जी निरुपा आहे, निरुपाची तळपायाची आग जी आहे ती मात्र इथे आता मस्तकालाच गेलेली असते प्रेक्षकांनो. बाप रे बाप, ती आता तिच्या खोलीमध्ये येते आणि एवढी चिडचिड एवढी चिडचिड करत असते म्हणून विचारू नका. तिला खूप जास्त राग आलेला असतो आणि त्याचबरोबर इथे ती म्हणत असते, प्रत्येक वेळी हा सत्या इथे मध्ये येतो आणि प्रत्येक वेळी त्या इथे फुलवालीला हारवालीला इथे वाचवण्याचं तो इथे काम करत आहे. नाही, मी आता अजिबातच इथे शांत बसणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे ती ह्या घरातून बाहेर जाता कामा नये आणि त्याचबरोबर बाहेर जाऊन कशी काम करते आणि काय नाही करत हे मला पाहायचं आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तिनं बोलल्यानंतर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला आता तिथे जे सुधाकर आहे ते चिडचिड करून येत असतात आणि त्यांनी चांगल्याच गोष्टी आता इथे सुनावण्याचं काम इथे निरुपाला केलेलं असतं.
कशा पद्धतीने? तर आता इकडे निरुपा म्हणत असते, नाही त्या हरवालीला तर आता मी चांगलाच धडा शिकवणार आहे. तिची लायकी तरी आहे का इथे बाहेर जाऊन काम करण्याची, आणि ती समजते तरी काय स्वतःला, असं आता इथे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता तेवढ्यातच तिथे सुधाकर येतात आणि सुधाकर आल्यानंतर ते म्हणत असतात, निरुपा काय चाललेलं आहे हे सगळं? त्यावरच आता इथे निरुपा म्हणत असते, काय चाललेलं आहे म्हणजे मी काय चुकीचं केलेलं आहे? अगदीच बरोबर तर केलेलं आहे. आणि त्या हरवालीची लायकी तरी आहे का हे सगळं, आणि तिची लायकीच दाखवलेली आहे. अगं पण इथे तू तुझ्या सुनांचा तुला एवढा पुळका आहे तर तू मीराच्या बाबतीत असं का वागत आहेस? तुला कळत नाही का तू अशी का करत आहेस? असं इथे आता ती बोलत असते. ते सांगत असतात निरुपाला, पण निरुपा मात्र काहीच ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. ती म्हणत असते, मी काही एक चुकीचं केलेलं नाही आहे आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुम्ही माझ्या बाबतीत खूप खूप जास्त चुकीचा अर्थ काढत आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट इथे मला काहीच बोलायचं नाही, समजलं? असं म्हटल्यानंतर आता इकडे तुम्हाला त्या फुलवालीचा एवढा पुळका का बरं आहे असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र जे सुधाकर आहेत त्यांना राग आलेला असतो, पण निरुपा मात्र एवढ्या खालच्या थराला गेलेली असते प्रेक्षकांनो की ती कोणाचं काहीच ऐकून घेत नाही, कारण तिने इथे खूप जास्त अपमान केलेला असतो. आता इकडे आजी आलेल्या असतात आणि आजी आल्यानंतर आता इकडे सुधाकर म्हणत असतात, हे जर सगळं आईला कळलं तर? आणि तेवढ्यातच आजी तिथे येतात आणि इथे निरुपा मात्र काहीच न बोलता तिथून निघून गेलेली असते आणि ती काहीच न बोलता तिथून निघून गेल्यानंतर आता लगेचच आजी म्हणत असतात, काय रे हिला काय झालेलं आहे आणि ही अशी का बरं निघून गेलेली आहे? असं म्हटल्यानंतर आता इकडे लगेच सुधाकर म्हणत असतात, अगं तुला माहिती ना तिची ती नेहमीची सवय आणि तिची ती नेहमीचीच गोष्ट. अगं तुला एक गोष्ट सांगू? त्यावर आजी म्हणत असतात, अरे सगळं काही मला समजलेलं आहे, मला सांगण्याची काहीच एक गरज नाही. त्यावरच सुधाकर म्हणत असतात, तुला समजलंय ना सगळं, मग बघ ना ही लोकं त्या मीराबरोबर त्या बिचारीबरोबर कशा पद्धतीने वागत आहेत. मीरा घरातील कामं करते म्हणून ह्या लोकांनी तिला तिच्या कामाचा मोबदला म्हणून त्या रियाने इथे 2000 रुपये मीराच्या हातामध्ये ठेवले आणि नेहमीप्रमाणे आपली मीरा काहीच बोलली नाही आणि नेहमीप्रमाणे मीरा काहीच न बोलल्यामुळे मला एक गोष्ट सांग, त्या पोरीनं किती आणि काय काय सहन करून घ्यायचं आहे, किती दिवस ह्या लोकांचं तिने ऐकायचं आहे, मला हेच काही समजत नाहीये, असं आता इथे सुधाकर म्हणत असतात. आणि त्याचबरोबर आता बघ सत्याने तिची बाजू घेतली, सत्या तिच्या बाजूने बोलला आणि तिच्या बाजूने बोलल्यानंतर इथे निरुपा, अगं निरुपाला तिच्या त्या दोन सुनांचा पुळका आहे. त्यावर आजी म्हणत असतात, हो तू अगदीच बरोबर बोलत आहे सुधाकर, ह्या निरुपाचं ना काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे, असं म्हणून आजी आता खूप मोठा डाव इथे टाकणार असतात. तर इकडे आता संध्याकाळची वेळ असते आणि सत्या अगदी शांततेत बसलेला असतो, तेव्हाच आजी ज्या आहेत त्या इकडे सत्याशी बोलायला जात असतात. सत्याला म्हणत असतात, अरे सत्या काय करतोयस? त्यावरच आता तो म्हणत असतो, नाही आजी बोल ना.
आणि काय झालेलं आहे तेव्हा इथे तो आजी म्हणत असतात सगळ्या काही गोष्टी इथे मला समजलेल्या आहेत, कशा पद्धतीने इथे आता निरूपाने इथे मीराचा अपमान केला. आणि त्याचबरोबर अरे तुला एक गोष्ट सांगू का, तू नको काळजी करूस आणि सगळं काही ठीक होईल, मी आहे ना, मी सगळ्या गोष्टी इथे व्यवस्थित करेल असं आता आजी इथे म्हणत असतात. त्याचबरोबर आजी म्हणत असतात आता माझ्याकडे ना खूप मोठा प्लॅन आहे. त्यावर आता इकडे सत्या म्हणत असतो पण काय ते तरी सांग. त्यावरच आजी म्हणत असतात आता बघ तू काळजी करू नकोस, मी सगळं काही व्यवस्थित करील असं आजींचं म्हणणं असतं. तर आता प्रेक्षकांनो आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली असते आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इकडे आजी म्हणत असतात ह्या सगळ्यामध्ये मीराची काही चूक नाही आहे, मीराने पण आता इथे सगळ्यांना विरोध करायला शिकलं पाहिजे, मीराने इथे सगळ्यांचा विरोध करून त्यांना सगळं काही इथे समजावून सांगितलं पाहिजे, मी तुमच्या गोष्टी ऐकत नाही आणि मी का ऐकून घ्यावं. त्याचबरोबर तू नको काळजी करू, मीराला काय करायचं आणि काय नाही हे सगळं काही मी बघेल असं आता इथे आजींनी सांगितलेलं असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी आजींनी सांगितल्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. आता नेहमीप्रमाणेच मीरा किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते, सकाळचा नाश्ता सुरू असतो. तर ह्या तिघीजणी महामाया मस्त डायनिंग टेबलवरती बसून ऑर्डर सोडत असतात, झाला का नाश्ता, झाला का चहा, त्याचबरोबर ओट्स वगैरे वगैरे हे सगळं. आणि त्याचबरोबर निरूपाला घावणं खायची असतात म्हणून हे सगळं काही इथे सुरू असतं. आता तिथे आजी आलेल्या असतात आणि आजी तिथे आल्याबरोबरच ह्या तिघी अगदी शांत बसलेल्या असतात. आजी म्हणतात काय गं निरूपा काय करतेस? त्यावरती म्हणत असते नाही नाही काही नाही, नाश्त्यासाठी मी सांगत होते. अच्छा नाश्त्यासाठी सांगत होती का, काय बनवते? ती ना मीरा ना खूप जास्त घावणं छान बनवते ना म्हणून मला तिच्याच हातच्या आवडतात म्हणून तिला सांगितलं आहे. अच्छा असं आहे का, देविका तुझं काय गं? त्यावर लगेचच देविका म्हणत असते मला ना ते डाएट आहे ना माझं, मग मी ते थोडेसे ओट्स वगैरे सांगितलेले आहे तेच करते ती. अच्छा असं आहे, तर हे काय हॉटेल आहे का? हॉटेलमध्ये बसून तुम्ही ऑर्डर सोडत आहात का? मग एवढंच जर तुम्हाला तुमच्या हातचं, तुमच्या आवडीचं, तुमच्या आवडीनिवडी जपून तुम्हाला जर तुमचं डाएट फॉलो करायचं असेल तर तुम्ही तुमच्या हाताने का बरं बनवून खात नाही? ती तुमची मोलकरीण आहे का? म्हणजे मला एक गोष्ट सांगा, 10 तोंड खाणारी आणि करणारी हात दोनच म्हटल्यावर हा अन्याय आहे की नाही? काय गं निरूपा, बरोबर आहे ना? आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुझं काय गं रिया? तर रिया लगेचच म्हणत असते नाही नाही माझं काही नाही आहे. रिया तर अगदीच चाचपरलेली असते, कारण कालचो तमाशा झालेला आहे, तिने मीराला 2000 रुपये दिलेले असतात, त्यामुळेच हे सगळं काही झालेलं असतं. आता आजी म्हणत असतात आता बघा, आता जरी मीराने केलेलं असलं तरीसुद्धा एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता दुपारचा स्वयंपाक सगळा काही निरूपा करणार आहे आणि त्याचसोबत इथे जी काही रिया आहे, रिया बाकीचं तिला मदत करणार आहे. आणि त्याचसोबत काय गं रिया, नाही नाही मी इथे शिकण्याचा प्रयत्न करेल ना, मला जमत नाही. नाही नाही शिकण्याचा प्रयत्न करणार नाही आहेस, आजच निरूपा म्हणजे तुझी सासू इथे तुला चटणी वगैरे बनवायला शिकवणार आहे, समजलं? असं म्हणून आता आजीने मात्र चांगलीच गोष्ट आणि चांगलंच ह्या लोकांना फैलावर घेतलेलं असतं, कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की आता इकडे ते आजी म्हणत असतात हे हॉटेल नाही आहे, हे घर आहे. आणि आता एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला सुद्धा सवय करून घ्यायला पाहिजे, तुम्ही तुमची तुमची कामं करायची, रोजचा जो स्वयंपाक आहे तो इथे निरूपा तू दुपारचा करायचा आहेस. आणि काय गे देविका, तुला एक गोष्ट सांगते, आठवड्यातून 2-3 वेळा इथे चिवडा, चकली आणि त्याचबरोबर जे काही अधूनमधून खाण्यासाठी नाश्त्यासाठी पदार्थ असतात ना, तर ते तू आठवड्यातून 2 वेळा बनवून ठेवायचे आहेस. त्यावर आता इकडे जी देविका आहे तिला मात्र अगदी स्वप्नात गेल्यासारखं वाटत असतं. बापरे, हे सगळं मी करायचं आहे. लगेचच ती म्हणत असते, आजी हे सगळं मी करायचं आहे. हो मग तूच करायचं आहेस ना, मग आता खाता येतं, सगळं काही करता येतं, मग आता बनवता सुद्धा आलं पाहिजे की नाही, कारण मीरासुद्धा इथे बाहेर जाऊन जॉब करणार आहे असं इथे ती म्हटलेली असते. तेव्हाच देविका इथे स्वप्नातच जाते. तिला तर खूपच मोठा धक्का आणि खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं की बापरे हे सगळं काय आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो की आता बघा इकडे देविका म्हणत असते, नाही नाही आजी त्याची काही गरज नाही आहे आणि तसंही मला बरीचशी कामं असतात ना, त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी नाही करू शकत ना, असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता लगेचच आजी म्हणत असतात, कामं तर सगळ्यांनाच असतात ना, मग मला सांग, ती इथे मीरा एकटी कामं करते, तिचे 2 हात आहेत पण खाणारी तोंड 10 आहेत, मग खाणारी तोंड जास्त असल्यामुळे कामंसुद्धा तुम्ही सगळ्यांनी मिळून केले पाहिजे ना. आणि हे हॉटेल थोडी ना आहे की तुम्ही प्रत्येक वेळी तिला ऑर्डर सोडाल, कोणाला कॉफी पाहिजे, कोणाला ॲपल ज्यूस पाहिजे, कोणाला चहा पाहिजे, कोणाला हे पाहिजे, कोणाला ते पाहिजे. मग मला सांगा, ह्या जर गोष्टी ह्या पद्धतीने होत असतील तर मग काय करायचं आहे? ह्या गोष्टी तुम्हाला इथे समजायला हव्यात की नाही? त्यावर आता इकडे निरुपा विचार करत असते, बापरे मी हे सगळं करणार आहे, मला एवढं सगळं स्वयंपाक, नाही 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 सासूबाई त्याची काही गरज नाही आहे. इकडे देविका म्हणत असते, हो ना, आणि तसंही मला खूप जास्त कामं असतात. त्यावर आजी म्हणत असतात, कामं कोणाला नसतात ग, सगळ्यांनाच कामं तर असतात ना, पण जिभेचे चोचले ते सुद्धा आपण इथे पुरवायला पाहिजेत ना, जिभेचे चोचले तर ते सुद्धा आपण इथे व्यवस्थित करायला पाहिजेत ना, त्यामुळे तुम्हाला इथे कामं करावीच लागणार आहेत. आजपासून मी सांगितलंय त्याच पद्धतीने सगळं व्हायला पाहिजे, समजलं? आणि मीरासुद्धा आता ती बाहेर जाऊन काम करणार आहे. रिया तू सुद्धा ग, तू सुद्धा इथे. त्यावर रिया लगेचच म्हणत असते, आजी खरं सांगू का, मला शिकण्याची खूप हौस आहे, खूप मला आवडतं शिकायला, पण आता मी शिकण्याचा प्रयत्न करेल का, त्याचं काय आहे ना, मला आत्ताच काही येत नाही आहे ना. आणि त्यावर आता इकडे लगेचच आता आजी म्हणत असता, ही तुझी सासू बसली नाही ते, ती नक्कीच तुला इथे सगळं काही शिकवण्याचा ती इथे प्रयत्न करेल. आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सत्या जो आहे तो मार्केटमध्ये गेलेला असतो मीराच्या आई आणि बहिणीला भेटण्यासाठी. आता इकडे त्या विचारत असतात, अरे सत्यादा इकडे तू कसा आणि कशासाठी आलेला आहेस? इकडे काही नाही आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की एक आहे आणि ती म्हणजेच की इकडे ना मला भाडं होतं, मग इथून जात होतो, म्हटलं चला दुकानावर एक चक्कर मारूयात. अच्छा असं आहे होय, मग मीरा नाही आली, कशी आहे ती, बरी आहे का? मला वाटलं मीरासुद्धा आली असेल. नाही नाही ती नाही आलेली आहे आणि मी इकडे भाड्यासाठी आलो होतो ना, पण इकडे सहज आलो, म्हटलं चला तुम्हाला भेटून जावं. आणि त्याचबरोबर इकडे आता मला खरं तर धूमकेतूला सरप्राईज द्यायचा आहे असा इथे तो विचार करत असतो आणि त्यासाठीच खरं ह्याची सगळी तडजोड सुरू असते. आता इकडे निरुपा जी आहे ती इथे विचार करत असते आणि ती विचार करत असते की नाही नाही आता ही ही पनवती इथे बाहेर जाणार आहे, त्याचबरोबर बाहेर जाऊन इथे सगळं काही ती करणार आहे, मग काहीतरी आपल्याला केलं पाहिजे असा इथे ती विचार करत असते. त्यावर लगेचच आता इकडे देविका येते आणि देविका म्हणत असते, काय हो आई, आई काय झालेलं आहे, कसला विचार करता एवढा आणि सगळं काही ठीक आहे ना? त्यावर आता इकडे निरुपा म्हणत असते, अगं मला खूप टेन्शन आलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुला एक सांगू का, आणि ती म्हणजेच की काय, बोला ना, हां कसली गोष्ट सांगत आहात असं म्हटल्यानंतर आता ती जी पनवती आहे ना ती इथे बाहेर जाऊन काम करणार आहे आणि त्यामुळेच मला खूप टेन्शन आलेलं आहे असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता देविका म्हणत असते, हो ना हो आई, मला सुद्धा थोडंसं टेन्शनच आलेलं आहे, काय होईल आणि काय नाही म्हणून. त्यावर आता तुला एक गोष्ट सांगू का, त्या सत्याच्या आणि त्यासोबत इथे त्या म्हातारीच्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी इथे शिजत आहे. बघ ना, सतत सतत ती लोकं इथे काय बोलत आहेत आणि त्यासोबत सतत ती म्हणत आहेत की ती पनवती, ती मीरा इथे घराच्या बाहेर जाऊन कामं करणार आहे, घराच्या बाहेर जाऊन कामं करणार आहे आणि त्यामुळेच मला थोडंसं टेन्शन येत आहे बघ असं इथे ती बोलत असते. हो आई, पण नका तुम्ही काळजी करू. पण तेवढ्यातच आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इकडे तिला वाटत असतं, बापरे आता ती इथे मीरा बाहेर जाणार आहे म्हणून ह्या आई काही मला कामाला लावणार आहेत की काय, नाही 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 नाही, असं होता कामा नये, ह्यांना काहीही करून इथे घोळामध्ये घेतलंच पाहिजे असा देविका लगेचच विचार करते. तर हे सगळं ह्या दोघींचं बोलणं जे आहे त्या इथे आजी दुरूनच ऐकत असतात. आजींनी हे सगळं बोलणं दुरूनच ऐकल्यानंतर आता आजी विचार करतात, नाही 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 नाही, ह्यांचं काहीतरी शिजतंय ना, हे सगळं शिजत असताना आपण सुद्धा इथे विचार केला पाहिजे. आता लगेचच इकडे जी देविका आहे ती देविका आता इकडे जी देविका आहे देविकाने मात्र इथे ती म्हणत असते की ह्या सगळ्यामध्ये इथे एक गोष्ट झालेली आहे, पार्लरमध्ये एवढा धंदा झालेला आहे, एवढे कस्टमर आलेले होते ना, तर बघा हे तुमच्यासाठी मी एक्स्ट्राचे पैसे काढलेले आहेत. काय एक्स्ट्राचे पैसे, आणि ते सुद्धा एवढे 1000 रुपये. आता देविकाने लगेचच इकडे निरूपाचं मन जिंकण्यासाठी लगेचच 1000 रुपये हातावर ठेवलेले असतात. तेव्हा इथे निरूपा म्हणत असते, तू नको काळजी करूस, तुला ना मी घरातली कामं अजिबातच सांगणार नाही, समजलं तुला, असं इथे ती बोलत असते. तेव्हा आजी विचार करत असतात, म्हणजे ह्या सगळ्यांचा असा प्लॅन आहे. तर तेवढ्यातच तिथे पंकज आलेला असतो. खरं तर हा कावळाच आहे, डोम कावळाच म्हणूयात आपण याला, कारण कुठेही पैसे दिसले ना तर हा लगेचच धावत येत असतो आणि कुठेही पैसे दिसले धावत आल्याबरोबर लगेचच त्याला असं वाटत असतं की नाही नाही, हे पैसे तर इथे आपल्याला मिळायला पाहिजेत असा तो विचार करत असतो. आता देविका तर पार्लरला निघून गेलेली असते. देविका पार्लरला तिथून निघून गेल्यानंतर हा निरूपासमोर लाडीगुडी लावण्याचं काम करत असतो. आई ग, किती गोड आहेस तू, खरंच ना, बघ ना किती चांगली आहेस, माझी किती काळजी करतेस आणि तू मला आता हे सगळं काही देणार आहेस का, म्हणजे हे पैसे वगैरे हे सगळं तू मला देणार आहेस का? पण निरूपा पण तेवढीच आहे, ती लगेचच त्याला तिथून हाकलवण्याचं काम करत असते. पण खरं तर इथे जो पंकज आहे ना तो इथे 500 रुपये घेऊनच गेलेला असतो प्रेक्षकांनो. तर आता इकडे निरूपासमोर आजी आलेल्या असतात आणि निरूपासमोर आजी आल्यानंतर इकडे आता आजी म्हणत असतात, अगं निरूपा काय करतेस तू? अगं इथे गणपती समोर मांडलेल्या जे काही दिवा आहे ना त्या दिव्यातलं तेल इथे संपलेलं आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, असं कसं संपलं, मी तर आत्ताच घातलं होतं, थांबा मी घालते. आजी म्हणतात, अगं थांब थांब, किती कामं करशील, दमशील की नाही, थांब मीच घालते. त्यावर लगेचच निरूपा विचार करत असते, मी त्या पनवतीला मदत करते म्हटलं तर आता इथे ह्या म्हातारीनं बहुतेक बरंच मनावर घेतलेलं आहे. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता इकडे चांगलंच आजीने फैलावर घेतलेलं असतं निरूपाला. निरूपा गेलेली असते देविकाच्या पार्लरमध्ये आणि तिथे गेल्यानंतर देविका म्हणते, तुम्ही इथे कशा? त्यावर लगेचच ती म्हणते, अगं इथला हिशोब टिशोब सगळं तपासायला आलेले आहे, पण हे माझं नावाचं ढाकून का ठेवलेलं आहे? तर इकडे आता सत्याने जवळपास बरेच पैसे जमा केलेले असतात, पण त्याला आणखी तरी जवळपास 1.5-2 लाखाची गरज असते. तर इकडे आता लगेचच रिया मीराची माफी मागायला आलेली असते आणि म्हणत असते, त्या दिवशी जे काही झालं त्याबद्दल सॉरी, मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की ज्याच्या त्याच्या कामाचा ज्याला त्याला मोबदला मिळावा. इकडे आता सत्या विचार करत असतो, येणाऱ्या दसऱ्यापर्यंत मला माझ्या बायकोच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायचं. बायकोच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातल्यानंतर तिचं जे स्वप्न आहे दुकान टाकायचं, तिला बाहेर जाऊन काम करायचं, स्वतःसाठी उभं राहायचं, कमवायचं, हे स्वप्नसुद्धा मला लवकरच पूर्ण करायचं आहे. आणि काही जरी झालं तरीसुद्धा मी धूमकेतूचं हे स्वप्न पूर्ण करणार म्हणजे करणार. पण दसरा आता जवळच आलेला आहे, तोपर्यंत एवढ्या पैशाची जुगाड झाली पाहिजे. दसऱ्याच्या मुहूर्तावर तिच्या गळ्यामध्ये माझ्या नावाचं मंगळसूत्रसुद्धा तिला मला घालायचं आहे, असा सत्या विचार करत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि त्यासोबत इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा साधी माणसं.